आज आपण सर्वजण रायगड किल्ल्याच्या अति पवित्र अशा ठिकाणावरती आज आलात. याच ठिकाणावरती आपल्या महाराजांचा 350 वर्षापूर्वी शिवराज्याभिषेक सोहळा झाला गेला. तारीख होती 6 जून 1674. समोरची मेघडंबरी पाहता, त्यावेळेस 32 मन सोन्याचं सुवर्ण सिंहासन होतं. एक मन म्हटलं ना 40 किलो, असं 1280 किलो सोन्याचं सिंहासन होतं. ज्यावेळेस गडाला वेढा घातला, औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, याचं टोपण नाव होतं इतियात खान, त्याने घणाचे घाव घालून त्याला तोडून दिलं गेलं. मग येणाऱ्या शिवभक्तांची प्रकृती दिसण्यासाठी भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जलसिंग यांनी 1985 मध्ये वरची मेघडंबरी बसवण्यात आली. ज्या आतमधली महाराजांची मूर्ती पाहताना ही मूर्ती 600 किलोची मूर्ती आहे. महाराजांचे 13 वारसदार कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजी राजे यांच्या हस्ते 2009च्या राज्याभिषेकामध्ये बसवण्यात आली. मूर्तीवरती आपल्याला फ्रेश हार पाहायला भेटतोय बघा. हे सांगलीवरनं डेली ढारकरी येतात. किती वादळवारा असला व किती पाऊस असला तरी पहिला हार त्यांच्या हस्ते चढवला जातो. शिवप्रतिष्ठान भिडे गुरुजी यांची गडावरती डेली ढारकरी येतात. आपल्या घरामध्ये आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकाचं एक छायाचित्र असेल बघा. त्या राज्याभिषेकाच्या छायाचित्रामध्ये राज्याभिषेकाचं वर्णन दिले गेले. या साईडला आपले आऊसाहेब बसलेत, महाराजांच्या राण्या, राजाराम महाराज, संभाजी महाराज. या साईडला अष्टप्रधान आहेत. संपूर्ण प्रजा आहे पैठणीच्या कपडाने, मशिलीच्या उजेडाने पूर्णपणे सजलेलं आहे. त्याच्यात एक इंग्रज वकील महाराजांना मानाचा मुजरा करतो बघा. त्या इंग्रज वकीलचं नाव असतं हेनरी ऑक्झेटन. तो पायी चालत येतो. 6 तास लागतात त्याला गडावरती येण्याकरता. 6 तासानंतर तो होळीच्या मालवणी नगरखान्याच्या जवळ येतो. नगरखान्याच्या जवळ आल्यानंतर त्याला समोर दोन बलाढ्याचे हत्ती पाहून तो आश्चर्यचकित होतो. तिथले पालकरी असतात नारायण शेणवी, त्याला तो एक प्रश्न विचारतो, अहो नारायण शेणवी, मी तर 2 पायाचा माणूस आहे, मला गडावरती येण्याकरता 6 तास लागले, तर आपल्या राजाने एवढे 4 पायांचे बलाढ्याचे गडावर हत्ती आणले कसे? नारायण शेणवी त्यांना सहजपणे म्हणतात की मराठ्यांपेक्षा इंग्रज हे तुम्ही फारच हुशार आहात. तो त्याच्या डेली डायरीमध्ये लिहून ठेवतो की आपल्या महाराजांनी 2 हत्तींची पिल्ले ही लहानपणीच पालखीत बसून आणली आणि त्यांचं गडावरती पालनपोषण केलं. काय महाराजांची दूरदृष्टी, महाराजांचा काय गनिमी कावा. 14 वर्षे लागलीत रायगड बांधायला. या 14 वर्षामध्ये हत्तींची वाढ होऊन गेली. महाराजांनी आपल्याला काय शिकवण दिली की लहानापासून मोठा करा, मोठ्याचं कधीच लहान होत नसतं बघा. तो त्याच्या डेली डायरीमध्ये लिहित असतो की आपल्या महाराजाने रात्या राजवाड्यामध्ये स्नानगृहामध्ये स्नान करून पैठणी कपडे अंगावरती चढवले गेले, कवड्याच्या माला सजवल्या गेल्या. महाराजांची मिरवणूक ही 3:30 वाजता उठून जगदीश्वराच्या दर्शनासाठी गेली. जगदीश्वराला साकडं घातलं, आई भरून नतमस्तक होऊन शिरकाला वंदन करून महाराजांची मिरवणूक नगरखान्याच्या जवळ येते. नगारे तुतारे सनया वाजू लागतात. त्यावेळेस महाराजांच्या राज्याभिषेकासाठी या ठिकाणावरती 6000 प्रजा उपस्थित असते.
ही 6000 प्रजा उठून आपल्या डोक्यातला भगवा पेटा काढून महाराजांना मानाचा मुजरा करते. महाराज तो मानाचा मुजरा स्वीकारतात. महाराजांची एक नजर त्या 32 मणाच्या सिंहासनावरती असते, त्या एक दुसरी नजर त्या भरलेल्या प्रजेवरती जाते. महाराजांचं अंतःकरण भरून येतं. महाराजांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण तरी काय होतं? कारण होतं त्या वीर मावल्यांवर, त्या वीर सरदारांवर आपल्या राजाने एवढं मोठं हिंदवी स्वराज्य उभं केलं. ते वीर मावले या 6000च्या प्रजेमध्ये कुठे दिसत नव्हते. दिसत होते त्या फक्त त्यांच्या विधवा बायका आणि त्यांची लहान लहान लेकरं. समोरच्या काही चार पायऱ्या चढताना महाराज नक्कीच आऊसाहेबांना म्हटले असतील की आऊसाहेब, या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढताच आम्हास आमचे मावले आठवतात. की आऊसाहेब, या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो ते आमचे तान्हाजी मालुसरे. की महाराज आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं असे म्हणणारे आमचे तान्हाजी मालुसरे. जी मी दुसरी पायरी चढतो ती लाख मेलं तरी चालतील पण लाखांचा पोशिंदार जगलाच पाहिजे असे म्हणणारे आमचे बाजीप्रभू देशपांडे. जी मी तिसरी पायरी चढतो ती नेसरीच्या खिंडीत नुकतेच मारले जाणारे आमचे प्रतापराव गुजर. अशा वीर सरदारांची नावे घेत मला लखलखत्या पायऱ्याने सिंहासनावरती आरूढ होतात. आरूढ झाल्यानंतर महाराजांच्या हाती विष्णूची मूर्ती दिली जाते. विष्णू म्हटलं तर अख्ख्या जगाचा पोशिंदा. हजारो मोहरा महाराजांच्या अंगी उडवले जातात. जे गागा भट्टांनी 7 नद्यांचं 7 समुद्रांचं बांधलं जातं त्याचा राज्याभिषेक घातला जातो. महाराज आपले सिंहासनावरती आरूढ होतात. नगारखान्यावरती नगारे तुतारे सनई वाजू लागतात. महादरवाजे तिथे 21 तोफांची सलामी दिली जाते. तेवढ्यात एक झुल्फिकदार एक ललकारी देतो. ही ललकारी झाली का सर्वांना लास्टला जय बोलायचं. जागेवरती उभे राहा की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर शास्त्रीय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अशा गरजेने आपल्या महाराजांचा राज्याभिषेक संपन्न होतो.
जय. जय शिवाजी. जय.
समोरचा गेट पाहायला भेटतो बघा, याला नगरखाना म्हटला जातो. ह्याच्यावरती जाऊन नगारे तुतारे सनई वाजवले गेले की रायगड किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा. हा महादरवाजा सायंकाळी 5:30 वाजता दरवाजा बंद व्हायचा. आपण याची रचना पाहिली, मुंबईची गेट ऑफ इंडिया पाहिली, सेम टू सेम आहे बघा. याचीच रचना पाहून मुंबईला गेट ऑफ इंडिया बनवण्यात आले. पुढे आता आपण होलीचा माल पाहायला जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
पूर्ण आहे, पूर्ण आहे तो.